त्यांचं खूप खूप धन्यवाद. धर्माप्रती किती प्रेम असावं ते यांच्याकडून ते शिकण्यासारखं. एक या ठिकाणी मी त्यांना आरतीबाबत बोललो, या मंडळाची आरती आता तुम्ही सांगा पुढे.
नमस्कार, मी हरीश मिश्रा. आपली मंडळाची आरती संध्याकाळी दहा वाजता करण्यात येते, पण ती आता पुढच्या वर्षीपासून दहा वाजता न करता साडेसात किंवा सात वाजताच्या आत करण्यात येते.
सात वाजेला करावं अशी विनंती.
सात वाजे अशी विनंती करतो.
तुमची दहाची आरती चालू राहू ती बंद नका करू, ती सगळ्यांना माहिती आहे.
हो हो
हळूहळू सातची आरती आपण धर्मासाठी करतोय.
हो.
तुमची दहा वाजेची आरती जी आहे कार्यकर्त्यांसाठी राहील, काम वगैरे सगळं संपून ते येत असतील, बरोबर आहे ना? त्यामुळे तुम्ही रात्री दहा ठेवलेली तर ती चालू राहू द्या, तिला काही नका करू.
हां, प्रॉब्लेम पण सातला करू.
धन्यवाद. मित्रांनो, मी आहे दूध बाजार, नाशिक शहरातील अतिशय संवेदनशील एरियामध्ये.
मंडळ दूध बाजार इथे देवस्थान समितीने आम्हाला विनंती केली की अ, तुम्ही सात वाजता पण आरती करत जा. आमची इतर वेळेस आरती दहा वाजता होती, पण आम्ही पण अ, आम्ही पुढच्या वर्षीपासून सात वाजता प्र- आरती करण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद. मित्रांनो, अतिशय अवघड म्हणजे ज्याला संवेदनशील एरिया म्हणतो, म्हणजे पोलीसच म्हणतो आपण, नाही म्हणतो पोलीस पण म्हणतो, अशा ठिकाणी त्यांचे गणपती बाप्पा आहेत. ह्या सगळ्यांचं पूर्ण नाशिक तर्फे खूप खूप अभिनंदन की आपण आपल्या धर्माचं पालन करताय, आपल्या धर्मासाठी वेळ देत आहे. या धर्मयोद्ध्यांना देवस्थान समितीमार्फत धन्यवाद, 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 धन्यवाद. विशाल मित्र मंडळ, चर्मकार लेन, भद्रकाली, भद्रकाली आणि दूध दूध बाजार.
सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही करताय मार्केट.